कन्नड तालुक्यातील नाचनवेल जिल्हा परिषद प्रशाला येथील तीन विद्यार्थ्यांची Cotton Connect Farmer Community Foundation Ahmedabad मार्फत पुनीत एंटरप्राइजेस सिल्लोड यांच्या सौजन्याने CSR फंडातून विद्यार्थ्यांसाठी Climate Change Future Leaders Phase 2 स्पर्धा वडोदरा MS university Gujarat येथे संपन्न झाली. यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील नाचनवेलच्या तीन विद्यार्थ्यांची यशस्वीरित्या पहिल्या टप्प्यांमध्ये 10 विद्यार्थ्यांमध्ये निवड करण्यात आली आहे. पाहुयात.
या स्पर्धेत राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असे 5 या राज्याचे मिळून एकूण 65 विद्यार्थी सहभागी झाले होते. यात जिल्हा परिषद प्रशासनाला नाचनवेलच्या 3 विद्यार्थ्यांची यशस्वी पहिल्या 10 विद्यार्थ्यात निवड झाली आहे. या स्पर्धेत विद्यार्थ्यांसाठी 3 राऊंड घेण्यात आले. आपल्या परिसरातून क्लायमेट चेंज वर रील तयार करणे, फोटोग्राफी करणे व कोलाज तयार करणे या तिन्ही राऊंडमध्ये सरासरी गुणांवर आधारित चौथा क्रमांक शिफा फारुख शेख व पाचवा क्रमांक वैष्णवी अशोक धुमाळ वर्ग 9वा व सहावा क्रमांक प्रसाद काळबा मस्के वर्ग 10वा या विद्यार्थ्यांनी पहिला यशस्वी 10 विद्यार्थ्यांमध्ये क्रमांक मिळवला. फार्मर कम्युनिटी फाउंडेशन मार्फत या विद्यार्थ्यांना 3 महिने English speaking skill developing course फ्रीमध्ये देण्यात येऊन येणाऱ्या पुढील स्पर्धेसाठी इंग्रजी भाषेतून सादरीकरण करण्यासाठी याचा उपयोग करून हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी या विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी पाठवले जाणार आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Cotton Connect Future Leaders ही स्पर्धा वडोदरा गुजरात MS university या ठिकाणी पार पडली. अहमदाबादच्या या कंपनीमार्फत आमच्या प्रशालेच्या विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी सहभागी झाले होते. 5 राज्यांचे एकूण 65 विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि या स्पर्धेमध्ये अनुक्रमे चौथा, पाचवा क्रमांक आमच्या नाचनवेलच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिळवला. आणि यानंतर या कंपनीच्या मार्फत या विद्यार्थ्यांना हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी पुढच्या स्पर्धेसाठी जायचं आहे. त्यासाठी त्यांची 3 महिने त्यांनी इंग्लिश स्पीकिंग कोर्स या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेण्याचं सांगितलेलं आहे. त्या कंपनीमार्फत तो कोर्स विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे आणि इंग्रजीमधून ते प्रेझेंटेशन त्या ठिकाणी सादर करायचं आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं मी आमच्या प्रशालेच्या वतीने, गावाच्या वतीने अभिनंदन करतो. धन्यवाद.
वैष्णवी अशोक धुमाळ, जिल्हा परिषद प्रशाला नाचनवेल येथील इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. गुजरात येथे बडोदरा झालेल्या स्पर्धेत कॉटन कनेक्ट फ्युचर लीडर या स्पर्धेमध्ये 5 राज्यांची स्पर्धा झालेली होती. त्यामध्ये आमच्या शाळेचा सुद्धा सहभाग होता आणि त्यामध्ये
65 विद्यार्थी.
65 विद्यार्थी होते आणि 3 राऊंड होते. त्यामध्ये कोलाज मेकिंग, फोटोग्राफी आणि रील मेकिंग यामध्ये आमच्या शाळेतील तिन्ही विद्यार्थ्यांचा पात्र ठरले आणि त्यासाठी आम्हाला मदत करणारे जाधव सर आणि CS आमच्यासोबत येणारे CS Patil sir यांचे खूप खूप आभार मानते. आणि जे कॉटन कनेक्ट फ्युचर लीडरचे जे सहकारी होते कंपनीचे, त्यांनीसुद्धा आम्हाला उत्तम मार्गदर्शन केले.